दादा, काय विषय सुरू आहे? कशाबद्दल आंदोलन आहे? बोला बरं.
आम्ही PhD संशोधक आहोत. महाराष्ट्रातल्या सर्व विद्यापीठातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचा प्रमुख मागणी हे की मागील 2 वर्षापासून आमची PhD संशोधन विद्यार्थ्यांची फेलोशिप आहे ती थकवलेली शासनानं. त्या प्रमुख मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत. पाठपुरावा करूनही आज 7वा दिवस आहे आंदोलनाचा. आम्ही विद्यार्थी या ठिकाणी सगळेजण आंदोलनाला बसलो आहोत, तरी पण कसल्याही प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. शासनाला आमची एवढीच नम्र विनंती आहे की शासनानं लवकरात लवकर आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत तर त्या प्रमुख मागण्या या ठिकाणी आता हे 7वा दिवस आहे आज.
किती दिवस झाला आंदोलन करताय? 7वा दिवस.
हा.
काय मग सरकारकडनं कोणाचे वगैरे काय?
सरकारकडून कुठलाही पाठपुरावा झालेला नाही. विरोधी पक्षाची येत आहेत, भेटतायत.
अजूनपर्यंत? मी आज सकाळी पेपरला वाचलं, त्यामुळे आलो मी इथपर्यंत.
हा.
ऑलरेडी प्रकाश आंबेडकर येऊन गेलेत, बाकी अजून कोण येऊन गेले?
हो. राजू शेट्टी साहेब आले काल, निलेश लंके आले काल, हर्षवर्धन सपकाळ आले.
त्यांनी काय म्हणले? त्यांचं काय मत होतं?
त्यांनी सुद्धा त्यांच्यातर्फे पाठपुरावा करण्याचं त्यांनी आश्वासन दिले. त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी केलेले पण, परंतु शासनानं अजूनही कसल्या प्रकारची दखल घेतलेली
किती दिवस आता तुम्ही इथं बसणार आहे असं?
जोपर्यंत मागण्या मान्य होतात तोपर्यंत.
काय काय मागण्या जरा मला डिटेलमध्ये सांगा बरं.
आमच्या मागण्या, प्रमुख मागणी हीच आहे की आमचे जे
दोन आहेत का एकच आहे सगळे?
एकच आहे सगळं.
तर कृषी संशोधक विद्यार्थी आक्रोश मोर्चा काय आहे?
म्हणजे आमचे जे काही चारही कृषी विद्यापीठ आहेत, तर चारही कृषी विद्यापीठातले सगळे विद्यार्थी मिळून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमच्या विद्यापीठामध्ये मुख्यत्वे आम्हाला जॉब करता येत ना दुसरीकडे कुठे, जसं की ट्रॅडिशनल विद्यापीठामध्ये करता येतो तसं आम्हाला करता येत नाही. आणि पूर्णपणे आम्हाला निवासी डिग्री असते आमची, म्हणजे पूर्ण फुल टाइम PhD ची डिग्री असते. रोजची रोज आमची अटेंडन्स होते. त्याच्यामुळे आमची जी काही प्रमुख मागणी ही आहे की आम्हाला संशोधनासाठी जे काही खर्च लागतो आणि जे काही आमची सेमिस्टरची फीस आहे ती खूप जास्त असते. तर आमची मागणी हीच आहे की आम्हाला जी शासनानं स्कीम चालू केली होती फेलोशिपची, ती मागील 2 वर्षापासून बंद आहे, तर ती चालू करावी. ही प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो.
काय वाटतं, शासन करेल का तुमची मागणी?
करेल, शासन करेल. आम्ही पाठपुरावा करतोय, शासन नक्कीच याची दखल घेईल अशी आम्हाला आशा आहे.
दिवस रात्र इथंच आहे का तुम्ही?
दिवस रात्र इथं जाऊ आम्ही. आम्ही संध्याकाळी पण इथं झोपतो.
मग शासनातर्फे अजून कसं काय कोणी येऊ शकत नाही? कोणी म्हणजे फक्त आंदोलन करताय, कोण उपोषण वगैरे करताय? फक्त आंदोलन आहे.
आंदोलन चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे. मनापासून आभार. ठीक आहे, ये इकडे. आपण इकडे बघूया. काय दादा, प्रश्न काय आहे? लाईव्ह सुरू होतो, 2 मिनिटं बोला.
सध्या PhDच्या फेलोशिप बद्दल चालू होतं. आम्ही सारा PhD student आहोत सध्या आणि आम्ही PhDच्या <clears throat> second इयरला आहोत. मी सुरज शिंदे. आमची PhDची फेलोशिप आहे, मागील 1.5 वर्षापासून ऍड चालेल नाही, बंद केलेली आहे. आम्हाला फेलोशिप रिसर्चसाठी, रिसर्च ऍक्टिव्हिटीसाठी लागते.
जे की कम्प्लिटली बंद आहे सर, मागचे एक दीड वर्ष झालं.
1.5 वर्ष झालं सुरू आहे. मग आता तुमच्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत?
प्रामुख्याने मागणी काय की आमची जी फेलोशिप आहे ते सरसकट डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून स्टार्ट करण्यात यावी आणि आम्हाला ती लवकरात लवकर एका महिन्याच्या आत देण्यात यावी. तर त्यासाठी रिसर्चसाठी पूर्णपणे त्याची मदत होऊ शकते आम्हाला ह्या ऍक्टिव्हिटीसाठी.
ओके, मग सरकार काय मदत करणार असं वाटतंय?
काय माहित आता काय होतंय. आम्ही सगळे आज सातवा दिवस आहे सर उपोषणाचा.
किती दिवस झालं बसला इथं? सातवा दिवस आहे.
हो, सातवा दिवस आहे. अजूनही काही म्हणजे गोष्टी काही झाल्याच नाहीत, आमच्यापर्यंत पोहोचल्याच नाहीत. सरकारच्या दृष्टीने कोणी येऊन पण बोलले नाही.
मग हे विरोधी पक्ष नेते वगैरे, सॉरी, काँग्रेसचे नेते वगैरे आलते का तुम्हाला?
हो, आलते ना प्रदेश अध्यक्ष आलते, त्यांनी दिलेत सर, बोलतो म्हणून पुढे सांगितले, अजून पण पर्यंत काही नाही झालं.
त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला? बर. बर.
आज सातवा दिवस आहे.
सातवा दिवस आहे, 7 दिवस झालं आणि तिथंच राहताय तुम्ही सगळे?
तिथंच राहून दिवस रात्री.
काय दादा, प्रश्न काय आहे तुमचा, जरा सांगा बरं तुम्ही, जरा मला विश्लेषण करून सांगा.
2 वर्षापासून आमची PhD फेलोशिपची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली नाही कोणत्याही प्रकारची. सारथी, भारती, महाज्योती, RT, अमृत या संस्थांची नाही आलेली. आणि मग अशा परिस्थितीत आम्हाला रिसर्च करण्यासाठी जे पैसे लागतात किंवा कॉलेजची फी भरण्यासाठी, हायर एज्युकेशनची फी जास्त असते महाराष्ट्रामध्ये आहे.
गाव कुठलं?
मी टेंभुर्णीवरून आलेलो आहे.
टेंभुर्णीवरून आला. ओके, आणि इथं काय करतोय म्हणलं?
मी आता परभणीमध्ये कृषी हवामानशास्त्र या विषयात PhD करत आहे.
PhD करतोय.
हो, आणि इथं आम्ही आंदोलनाला आलोय.
मग परभणीवरून आलाय?
हो, आम्ही चारही कृषी विद्यापीठातील मुलं आलो आहोत.
चार तरी किती टोटल आलाय तुम्ही, तरी अंदाजे किती आहे?
आमच्या 150च्या आसपास सध्या आकडा आहे आणि आणखी 50.
आणि जेवणाची वगैरे तुमची व्यवस्था कशी केली गेलेली आहे?
सध्या एवढी काही व्यवस्था नव्हती जेवणाची, इथूनच आम्ही थोडंफार ऍडजस्ट करत आहोत. वेळेवर सगळं काही उपस्थित नाही सामग्री वगैरे.
मला जरा डिटेल मध्ये, आता लोक बघतात, लाईव्ह सुरू आहे, मला फक्त सांग वन बाय वन ज्या काय तुमच्या मागण्या आहेत त्या फक्त सांग मला.
आमच्या मागण्या अशा आहेत की 2023-24 आणि 24-25 या बॅचची फेलोशिपची ऍडव्हर्टाइजमेंट सोबत काढावी आणि आम्हा सर्वांना सरसकट फेलोशिप द्यावी, जी अगोदरच्या आमच्या सिनियरला भेटलेली आहे.
पहिली मागणी काय आहे?
आम्ही तीच फेलोशिप मागत आहे. आणि विद्यार्थ्यांची संख्या ही खूप कमी आहे महाराष्ट्रातल्या PhD, 250 ते 300 फक्त विद्यार्थी आहेत कृषी पदवीधर PhD करणारे कृषीमध्ये. मग जर आम्हाला ही PhD fellowship नाही भेटणार तर आमच्या रिसर्च वर्कवर आता ह्याचा परिणाम होतो. मग आम्हाला कुठल्या तरी स्वस्तातले मटेरियल किंवा ह्या गोष्टी वापराव्या लागतात आणि त्यामुळे आमचा रिसर्च क्वालिटी होत नाही.
फेलोशिप भेटला ना तर मला याबद्दल जास्त काय माहित नाही, पण भेटल्यानं काय फायदा होतो मला फक्त सांग.
समजा आता आमचे सिनियर होते, त्यांना दिल्ली ICAR ला रिसर्च करायचा होता. मग तिथला खर्च जर त्यांना करायचा असेल तर मग तो पदरच्या खर्चाने करावा लागतो, घरच्या करून.
आणि फेलोशिप भेटली तर?
फेलोशिप भेटले तर मग ते स्वतः स्वावलंबी होऊन ICAR ला, कोणी क्रिसॅटला किंवा बाहेरच्या देशात पण जाऊन PhD करू शकतात ना, किंवा तिथलं क्वालिटी मटेरियल किंवा कंटेंट घेऊ शकतात.
फेलोशिप म्हणजे काय, म्हणजे सरकारकडनं पैसे वगैरे भेटतात असं काय?
हा, फेलोशिप म्हणजे सारथी, भारती, महाज्योती या संस्थांकडून ॲन्युअली आम्हाला फेलोशिप भेटते.
मग ह्याच्या तुमच्या अगोदरच्या दोन बॅच 2 वर्षापासून बंद झाला तुम्ही म्हणताय काय तर अंदाजे ते म्हणत होते. त्यांना किती फेलोशिप भेटायचे?
त्यांना पर मंथ 37,000 भेटायची.
Per month 37,000.
हा, पहिल्या 2 वर्षाला आणि तिसऱ्या वर्षाला 42,000.
42,000. हो, ओके. काय म्हणशील तू, तुझं काय मत आहे ह्यावरती? सरकार का लक्ष देणार?
सरकारकडे खूप वेळा गेले 2 वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करत आहोत, पण त्याचं आजपर्यंत म्हणजे काहीच सरकार आमच्याकडे लक्षच देत नाही. आम्ही प्रत्येक ज्या ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहेत ज्यांच्याकडे आमचं फेलोशिपचं काम असते, म्हणजे जे आम्हाला फेलोशिप प्रोव्हाइड करतात, जसं सारथी, भारती, महाज्योती, अमृत इत्यादी, तर ह्या गेले 2 वर्ष झाली यांनी ॲडच काढलेली नाही कुठल्याही प्रकारची, जेणेकरून मग त्यामुळे आम्ही इथे रस्त्यावर उतरलो आहोत. आमची मागणी एकच आहे, 2022 म्हणजे 23-24 आणि 24-25 या 2 वर्षाची जी जाहिरात आहे ती सरसकट देण्यात यावी. आम्ही हे इथे चारही विद्यापीठातून कृषीचे विद्यार्थी आहेत, कृषीमध्ये या विषयामध्ये PhD करणार आहे, तर आम्हाला फेलोशिपची नितांत आवश्यकता आहे. जर फेलोशिप नसली तर आम्ही जे आमचं जे रिसर्च असेल ते योग्य प्रकारे करू शकत नाही. आणि आमचे हे रिसर्च असते याचे जे टॉपिक्स असतात हे टॉपिक आहेत की आजकाल जर जे लेटेस्टमध्ये जे शेतकऱ्याच्या अडचणी आहेत, आम्ही त्या अडचणीवर एक आमच्या बोर्ड ऑफ स्टडीमध्ये मीटिंग होते, सर्व शास्त्रज्ञ असतात, तर ते शास्त्रज्ञ विचार करतात की शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, तर त्या शेतकऱ्याच्या ज्या अडचणी असतील त्या अडचणीवर आम्ही सगळे म्हणजे ते विचार करून टॉपिक्स डिसाईड करतात. नंतर त्या अडचणीचे आम्ही आमच्या रिसर्चमधून त्याच्यावर सोल्युशन काढतो, जसे की काही दिवसानंतर त्याचं समजा टेक्नॉलॉजी किंवा आपण त्याला पेटंट म्हणू शकतो, अशा नवीन नवीन गोष्टी विकसित होतात जे खरंच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना खूप मदत करू शकतात. तर असं एकंदरीत या खूप साऱ्या या मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि ही सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी आमच्या सर्व कृषी विद्यार्थ्यांची विनंती आहे.
किती दिवस झालं तू इथे आता?
जवळपास मागच्या सोमवार रविवारी आम्ही इथे आलो होतो आणि सोमवारपासून आज 7वा दिवस कंप्लीट होत आहे.
राहण्याची व्यवस्था कशी केली?
राहण्याची व्यवस्था काहीच नाही. आम्ही इथे पाऊस पडत असेल तर आम्ही सर्वांना एक छत्री आमचे जे छत्री वाटप केलेलं आहे.
पाऊस पडत असेल तर काय करता? छत्रीवर तेवढं, रात्री पाऊस पडत असेल
रात्री तरी तसंच आम्ही जवळपास 2 दिवस झाले, मागचे म्हणजे 2 वेळा रात्रीचा पाऊस आला होता, त्यावेळेस आम्ही झोपलेलो पण नाही.
सरकारकडनं काय मदत वगैरे?
सरकारकडनं काहीच 1% मदत झालेली नाही.
कोणी टेंट कोणी दिले?
टेंट एक इथचे जे आहेत त्यांनी दिले, मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण ते नाही, नाही,
सरकारकडनं काहीच मदत नाही. तुम्ही आंदोलन करताय, PhD चे स्टुडंट आहे तुम्ही, रिसर्च करणार आहे, त्यावर भरपूर काही पुढे गोष्टी होणार, पण सरकार तुम्हाला काही
सरकारचं काहीच नाही, लक्ष पण देत नाही वारंवार आमच्या मी वाशिमचा आहे.
गाव कुठलं तुझं? आणि कुठं करतोय तू?
मी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे वनस्पती शरीरक्रियाशास्त्र या विषयामध्ये PhD करत आहे.
तुम्ही बघू शकता खऱ्या अर्थानं की एवढी मुलं ती जे रिसर्च करतायत, शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या गोष्टी आहेत. आता एक 2 मिनिटं लाईव्ह सुरू होतं. काय?
किसान संघातर्फे आलो होतो इथे.
बरं, बोला ना, बोला, 2 मिनिटं मला फक्त एका ठिकाणी यायला फक्त हे द्या. सांगा मला काय तुमचे मुद्दे आहेत, कसे सांगा बरं मला.
आता
दादा, मी इथे बसू का एक 2 मिनिटं?
2 मिनिट, 2 मिनिट. येस, बोला तुम्ही, काय मुद्दा आहे तुमचा?
नमस्कार, मी रणजित अगवणे. मी भारतीय किसान संघाचं पुणे शहर मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे. आता मी यांचा विषय समजून घ्यायला आलो होतो. हा विषय समजून घेतल्यानंतर त्यांना मी सांगितले, भारतीय किसान संघ हा पूर्णपणे तुमच्या ज्या काय मागण्या आहेत, त्यांना तुम्हाला जे काय मदत लागेल त्यासाठी आम्ही पूर्ण वेळ तुम्हाला सहकार्य करणार आहे. विद्यार्थ्यांचं कुठल्याही पद्धतीचं नुकसान नाही झालं पाहिजे. हे पीएचडीचे जे विद्यार्थी आहेत हेच आपलं पुढचं भारत घडवणार आहेत.
100%.
त्यामुळं त्यांना ज्या काही गोष्टी आहेत त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे आणि त्यांचा विषय संपून त्याचा मार्ग कसा काढता येईल त्याच्यावर आम्ही पुढे आता चर्चा करणार आहे. आता त्यांच्या जे बाकी काही गरजा आहेत का?
त्यांनी काय गरजा त्यांच्या मांडल्या तुमच्यासमोर?
आता त्यांचा जो हा विषय मांडलेला आहे, हा जसा विषय आहे त्यांना फक्त काही व्यक्तींकडे तो मांडायचा आहे. आता भारतीय किसान संघ म्हणून आम्ही त्याच्यात काय मार्ग काढू शकतो, कारण का आमची संघटना ही अराजकीय आहे. आम्ही राजकीय संघटनेत बोलत नाही.
किसान म्हणजे पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी वगैरे काम?
आमची संघटना ही फक्त शेतकऱ्यांसाठी काम करते आणि ती शेतकऱ्यांनी स्थापन केलेली संघटना आहे.
चालेल.
तर त्यामुळं हा आमचा कळीचा मुद्दा असल्यामुळे यांचं कुठलंही नुकसान झालं नाही पाहिजे.
कारण हे सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहेत, बऱ्यापैकी रिसर्च सगळे.
हो. आताच आता आता जी आम्हाला माहिती मिळाली त्याच्यामध्ये साधारणतः इथे एवढ्या ज्या विद्यार्थिनी किंवा आहेत, त्यांना मी आता साधारणतः ही संख्या इथं यांनी आम्हाला सांगितली.
किती विद्यार्थिनी आहेत?
आता आम्ही तेच विचारलं की त्यांचं खाण्यापिण्याचं काय आहे, त्यांची व्यवस्था काय आहे.
कारण मी त्यांना विचारलं स्वतः, तर हे आता 7 दिवस झाले राहते, पाऊस पडल्यानंतर तुम्हाला पण अंदाज येत असेल की कशा पद्धतीने या गोष्टी.
हो, तेच आता मी त्यांना म्हटलं, आता आपण लगेच आज दिवसभरात त्याचे काय नियोजन करता येईल ते सगळं होईल.
आणि खाण्याची वगैरे राहण्याची व्यवस्था काय करता
हो. त्याच्यावर सगळं आपण करणार आहे. म्हणजे आता मी माहिती घेतली.
काय वाटतं, सरकार मदत करेल का?
निश्चितच करायला पाहिजे ना. त्यांच्या मागे पूर्णपणे आम्ही उभे आहोत. काय आता तो हा मार्ग, याच्यातून मार्ग निघणं आणि यांचं नुकसान नाही झालं पाहिजे यासाठी आम्ही भारतीय किसान संघ म्हणून पूर्ण त्यांच्या मागे निश्चित उभे आहोत.
मग दादा, तुमचं काय मत आहे? बोला, इकडून कवर.
खरं तर बघायला गेलं, हे सर्व जे विद्यार्थी आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी परिवारातून, या सगळ्या गोष्टीमधून आलेले आहेत. बरं, आज जो कोणी PhD ला नंबर लागतोय महाराष्ट्रातून एक साधारणतः 250 लोकांचा आहे, तर त्यामध्ये हे सगळे मेरिटवाले आहेत. जर ह्या मेरिटच्या विद्यार्थ्यांना जर सरकार या सगळ्या गोष्टीने थांबवून ठेवत असेल पैशाने, आणि बरं तेही त्यांच्या हक्काचे पैसे आहेत, सारथी असेल, महाज्योती असेल, बार्टी किंवा आरटी, या सगळ्या संस्था ह्या विद्यार्थ्यांना एक ठराविक फेलोशिप देत आहेत. जर त्या गोष्टीला वेळेवरती मिळत नसेल तर मग त्या कशा प्रकारे त्यांनी रिसर्च आणि सगळ्या गोष्टी करायच्या? आणि जर संशोधन नाही झालं, रिसर्च नाही झाला, तर मग कशा प्रकारे यांनी पुढे सगळ्या गोष्टी घडवायच्या? आणि आता मी या विद्यार्थ्यांशी ज्यावेळेस संवाद साधत होतो त्यावेळेस एक लक्षात आलं की यांचं आता काही विद्यार्थी आहेत ते सेकंड इयरला आहेत, त्यांचं पूर्ण फायनल स्टेजमध्ये आहे. तर त्यांनी ते करायचं की आज आंदोलनामध्ये सहभाग घ्यायचा, तर दोन्ही बाजूने नुकसान आहे.
कारण गेले 7 दिवस झाले ते येतात, त्यामुळे प्रश्न आहे.
बस बस बस. बरं, आणि हे सगळ्या गोष्टी करताना ऊन, वारा, पाऊस या 7 दिवसामध्ये ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी बघितले आहेत. आज सकाळपासून काही विद्यार्थी जे आहेत ना, फक्त आणि फक्त नाश्त्यावरती, नाश्ता म्हणजे फक्त शिऱ्यावरती बसलेले आहेत.
अगोदर
तर माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला की लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टींचा तोडगा काढावा आणि विद्यार्थ्यांना मोकळं करावं.
100%, 100%. तुम्ही काय मग यानंतर आता तुमची काय मदत त्यांना वगैरे द्यायची तुम्ही करत आहे काय?
आता सर्वात पहिल्यांदा आता त्यांना जो काही त्रास होतोय, म्हणजे आता त्यांची जी गरज आहे, त्यांचं काय आहे, पोट भरलंय का नाही, ती गरज, आजच्या दिवसाची गरज. आणि आता त्यांनी आम्हाला सांगितलं की काल ते एका ठिकाणी महिला राहत होत्या, पण आज त्यांची निवासाची व्यवस्थेचं काही दिसत नाहीये.
करावं लागणार आहे, कारण गेले 7 दिवस झाले सरकार पण स्वतः काय करत नाही याबाबत.
आता आम्ही याच्यानंतर पुढचा लगेच तोच मुद्दा घेतो की पहिल्यांदा त्यांची व्यवस्था नीट झाली पाहिजे आणि तासाभरात आम्ही परत इथे येतो आणि त्यांच्या व्यवस्थेच्या मागे Yes.
मनापासून तुमचं पण आभार, तुम्ही एवढं सहकार्य करता, चांगली गोष्ट आहे. चला, धन्यवाद. अजून काय आपण विद्यार्थ्यांना विचारूयात प्रश्न? इकडला का वर्ग चालतं. धन्यवाद. आता दीदी, काय मागणी आहे तुमची? लाईव्ह सुरू आहे, बोला, काय मागणी? नाही, बसा बसा, काय विषय नाही, बसा.
आम्ही PhD चे कृषी संशोधक आहे सर. राहुरी, अकोला, दापोली आणि परभणी येथून आलेलो आहे. आमची एकच मागणी आहे की बार्टी, महाज्योती, सारथी, अमृत, आरटी या सर्व संस्थाच्या जाहिरात प्रसिद्ध होऊन आम्हाला दोन्ही बॅचला 2023-24 आणि 2024-25 या बॅचची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध होऊन नोंदणी दिनांकापासून आम्हाला सरसकट फेलोशिप मिळाली.
किती दिवस झाले येऊन इथं आता?
1.5 वर्ष, 1.5-1.75 वर्ष झाले सर, अजूनपर्यंत जाहिरात निघाली नाही आणि आम्ही भरपूर लोकांना निवेदन दिलंय. शेवटचा आमचा हा पर्याय होता.
तुमचा किती, 7 दिवस झाले बसलाय?
आजचा सातवा दिवस आहे सर.
कोणा कोणाला निवेदन दिलं तुम्ही सगळे मिळून?
सर्व जिल्ह्याचे आमदार, खासदार, कृषी मंत्री, पालकमंत्री सर्वांना निवेदन दिलं सर. आम्ही अर्थमंत्र्यापर्यंत सर्वांना निवेदन दिलं, कोणीच अजूनपर्यंत त्याचा काही पाठपुरावा केला नाही. आम्ही गेल्या 7 दिवसापासून इथं आहे सर. आमच्या मधल्या मुली काही ऍडमिट आहेत, सलाईन लागले सर.
किती जण ऍडमिट आहेत तरी? तरी
तीन मुली आमच्या ऍडमिट आहे. काही मुलींना बरंच म्हणजे बरं नव्हतं तर त्यांना घरी पाठवलं.
मला एक सांगा, आता एवढं तुम्ही पाऊस पडतो त्यावेळेस तुम्ही काय करता, कुठं जाता?
पाऊस पडला तरी आम्ही इथेच राहतो, छत्री घेऊन आम्ही इथेच असतो सर.
रात्री झोपले त्या टायमिंगला, झोपाय टायमिंगला?
पाऊस असला तरी आम्ही इथेच असतो, झोपत नाही, असंच उभं असतो, पण इथेच राहतो.
खरंच खतरनाक कंडिशन आहे. तुमचं काय मत आहे यावर? बोला.
सर, आजचा सातवा दिवस आहे आमचा उपोषणाचा. आम्ही सगळ्या मुली इथेच आहोत.
तेवढा काय आमचं सगळं सामान वगैरे सगळं इथेच आहे. फ्रेश होण्यासाठी बाहेर जातो फक्त.
गाव कुठलं तुमचं?
यवतमाळ जिल्ह्यातून आहे सर मी.
यवतमाळ. तुमचं गाव?
नागपूर.
परभणी.
तुम्ही भरपूर लांब आला. हा, तुम्ही पूर्ण सगळ्या विद्यापीठात?
सगळ्या महाराष्ट्रातले आम्ही चार विद्यापीठातले. परभणी कृषी महाविद्यालयामध्ये आम्ही आहोत सध्या, आम्ही दोघी तिघी. तर आमची अशी मागणी आहे सरकारला की 1.5 वर्ष झाले आमच्या ऍडमिशन होऊन, कोणतीही ऍड अजून आलेली नाही कोणत्याच संस्थेची, सारथी, महाज्योती, बार्टी.
मला जरा डिटेलमध्ये तुमचं एक, मग आता तुम्ही तर सांगितलं सगळ्यांनी, कारण लाईव्ह बघतायत लोक, डिटेलमध्ये तुमचे प्रॉब्लेम सांगा. पहिला ते म्हणजे तुमचे ऍडचा काय विषय आहे, दुसरी गोष्ट तुमचे काय तुम्हाला पाहिजे, दुसरी फेलोशिपचा काय विषय आहे, सगळ्या गोष्टी जरा नीट सांगितलं तर मला बरं होईल.
सर, आमचा प्रॉब्लेम असा आहे की 2 वर्षापासून अजून कोणतीही ऍड आली नाही, ज्या की संस्था आम्हाला फेलोशिप देतात. संशोधनासाठी जो खर्च लागतो तो आम्हाला या संस्थेकडून पुरवला जातो, जसं की सारथी आहे, महाज्योती आहे, बार्टी आहे, अमृत आहे, टार्टी आहे. पण अजून 1.5 वर्ष झाले त्यांनी कोणतीही ऍड काढली नाही. आमचे जे सिनियर बॅच आहे त्यांची ऍड आलेली होती, पण त्या काळात निवडणुकी असल्यामुळे त्यांनी ती जाहीर केली. त्यांनी असं सांगितलं की निवडणूक तोंडावर आला, आम्हाला काही ऑप्शन होता, आम्ही त्यावेळेस जाहीर केली. पण आता आमच्या अशा कोणत्या निवडणुका पण नाही सध्या, त्यामुळे त्यांचं म्हणणं आलं की आमच्याकडे फंड नाहीये. तर तो फंड जाते कुठं नेमका?
बाकीच्या सगळ्या गोष्टींसाठी फंड आहेत त्यांच्याकडे, ह्यासाठी नाही.
फक्त शिक्षणासाठी नाहीये. म्हणजे सरकारचं जे धोरण आहे शिक्षण विरोधी, त्याच्यामध्ये ते कुठेतरी सक्सेस होताना दिसत आहे. जर असे संशोधन करणारे विद्यार्थी जर रस्त्यावर येत असेल आणि ज्यामध्ये
तुम्ही कशावरती संशोधन करतात?
सर, आमचा ऍग्रिकल्चर विषय आहे. आमच्यामध्ये जे काही क्रॉप्स आहेत, नवीन काही व्हेरायटी असतात, ते आम्हीच रिलीज करतो सगळ्या.
खऱ्या अर्थाने सरकार
म्हणजे जिथून आम्ही अन्न पुरवठा करतो त्याच क्षेत्रावर तुम्ही पाय ठेवून बघत आहे. तर आम्ही
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सरकार शेतकऱ्यांना मदत करत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या चांगल्या गोष्टी करतात, रिसर्च करतात, आणि तुमचीच मुलं असणार ना, तुम्ही शेतकरी म्हणल्यावर.
त्यांच्या मुलांना आम्ही सगळे शेतकऱ्यांची मुलं आहोत सर.
बरोबर आहे. त्यांच्या मुलांना मदत करा.
तिकडे आमचे आई वडील राहत आहे सध्या, दुष्काळ माहिती आहे, ओला दुष्काळ पडलाय आणि आम्ही इथे राहतो. तर सरकारने आणि 7 दिवस झाले सर, कोणते शासन किंवा प्रशासन कोणी इथे दखल दिलेली नाहीये.
ओके, मीडिया वगैरे कव्हर
मीडिया आहे, मीडिया आहे, पण कोणत्या शासनाने किंवा प्रशासनाने अजून दखल दिलेली नाहीये. एवढी दयनीय अवस्था आहे त्यांना. म्हणजे आम्ही अक्षरशः सर एवढा पाऊस पडताना सुद्धा आम्ही इथेच होतो, सगळ्या मुली इथेच. आम्ही आमचे लाईव्ह सगळं व्हायरल झालेलं आहे. आम्ही इथेच आहोत, 7 दिवस झाले, अजून ते कोणीच आलेलं नाहीये.
कारण पेपर, मी पण पेपर आउट झालं, 3-4 दिवस झालं बघतोय. मला वाटलं नॉर्मल आंदोलन आहे, पण जसं मी पेपरमध्ये वाचत राहिलो त्यानंतर मला लक्षात आलं खूप मोठं आंदोलन.
आमच्या मागण्या काय आहे सरकारला माहिती आहे पूर्णपणे, कारण 1.5 वर्षापासून आमचे जेवढे काही स्थानिक जे हे आहेत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांच्या सगळ्यांकडे आम्ही निवेदन दिलेले आहेत. आमचा मुद्दा त्यांच्याकडे गेलेला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे फंडच नाही, आम्ही देऊ कुठे? ज्या अर्थी तुम्ही जर लाडक्या बहिणीसाठी कोणी अर्ज केलेला नाही तरी तुम्ही त्यांना पैसे देता. तर त्यांचं म्हणणं आहे की ज्या स्त्रिया आहेत त्या घरात बसा, बाहेर येऊच नका. याचा अर्थ हाच झाला ना सर?
100%, 100%.
म्हणजे कुठेतरी त्यांचं जे मिशनच वाटतंय शिक्षण विरोधातलं, ते सक्सेस होताना दिसत आहे.
मग सरकारला बाकी गोष्टींमध्ये पैसा आहे सगळ्या रिसर्च वाल्या पोरांकडे.
जे तुम्ही आता एखादी तुम्हाला कोणती जाहिरात द्यायची असेल तर त्याचे तुम्ही करोडो रुपये खर्च करता. त्या विद्यार्थ्यांमध्ये आमचे 10 विद्यार्थी सहज होतात सर.
100%.
100%. पण त्यांना ते द्यायचंच नाहीये. त्यांना आमचा विषय माहित नाही असं काहीच नाहीये. फक्त त्यांचं आहे की आम्हाला फेलोशिप द्यायची नाही, कारण हे विद्यार्थी काय दिवे लावतात, असं स्टेटमेंट आहे काही नेत्यांचं. जे कॅबिनेट मंत्री आहेत ते सुद्धा म्हणतात की विद्यार्थी काय दिवे लावतात PhD
बाकीच्या कोणत्या म्हणजे शिक्षणासाठी वगैरे फेलोशिप वगैरे असतात का? फक्त रिसर्च तुमच्या PhD साठी वगैरे?
पीएचडीच्या मुलांना सर सरसकट म्हणजे जे काही ॲग्रिकल्चर आणि ट्रॅडिशनलचे विद्यार्थी आहेत सगळ्यांना फेलोशिप आहेत. पण सर, ॲग्रिकल्चरचा असा विषय आहे की आम्ही ॲडमिशन घेतानाच आमच्याकडून बॉन्ड देऊन घेतलं जातं की तुम्ही बाहेर कुठेही जॉब करू शकत नाही.
तर बाकी जे कॉलेज आहे त्यांच्याकडे असं क्रायटेरिया नाही, पण आमच्याकडे आहे. तर आम्हाला 24 तास कॉलेजमध्येच राहावं लागतं, कॅम्पस सोडून बाहेर कुठेही जाता येत नाही.
तुम्ही ॲग्रिकल्चर रिलेटेड सगळे आहेत.
सगळे.
बरोबर आहे?
चारी
ठीक आहे. जे बाकीच्या म्हणजे आता सपोज तुम्ही कृषी याच्यावरती संशोधन करताय, पण बाकीचे कॉलेजेस आहेत त्या ऑर्डर ह्यावरती त्यावर पीएचडी करतात, तिथे फेलोशिप भेटते का त्यांना?
सर, आतापर्यंत तर त्यांना पण फेलोशिप होती, पण सरकारचं म्हणणं आहे विद्यार्थी खूप जास्त झाले, आमच्याकडे फंड नाही. पण आमचे सर असे काही व्हॅलिड पॉईंट्स आहे की सरकारने त्यामुळे द्यायलाच पाहिजे, कारण
सरकारमध्ये तुम्हाला कोण म्हणलं की विद्यार्थी खूप जास्त झालेत आणि फेलोशिप द्यायला तुम्हाला?
सर, हे जे कॅबिनेट मंत्री आहेत ajitpawar असतील, त्यांचे असे काही स्टेटमेंट आहे, विद्यार्थी काही दिवे लावतात, आमच्याकडे फंड नाही आहे किंवा आपल्याला संशोधनाची गरजच नाही आहे.
दादा सरळ सरळ म्हणतात त्यावेळेस.
हा, असे म्हणतात.
मी पण बघितलं नव्हतं, पण तुम्ही म्हणताय तर असेलच कदाचित.
म्हणतात. कारण आमच्या युनिव्हर्सिटीमध्ये आमचे काही आमचे प्रोग्राम असतात ॲग्री रिलेटेड, जॉईंट ॲग्रिस्को असेल, तेव्हा आम्ही त्यांना निवेदन देतो. ते आमच्या कॉलेजला येतात भेटीसाठी, तेव्हा त्यांना आमची जी रिअल कंडिशन ती सगळी माहिती आहे की विद्यार्थ्यांना इथे 24 तास राहावं लागतं, कॅम्पस सोडता येत नाही. तरी सुद्धा जर ते असे म्हणत असेल की संशोधनाची गरज नाही, तर म्हणजे आम्ही तरी काय बोलणार ना सर यासाठी?
100%.
त्यांना माहिती आहे की जे आपलं जीडीपी आहे त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचा अकाउंट किती जास्त आहे. आमचे पैसे तुम्ही आम्हाला द्या ना, आणि आम्ही परत तुम्हाला आउटपुट देऊच ना सर, आमचेच पैसे आहेत ना.
रिसर्च करून नक्कीच देणार आहे, नक्कीच. काय मत तुमचं, बोला.
नमस्कार, मी प्रियांका नकाते, कृषी विद्यापीठ परभणी इथून आलेले आहे. आंदोलनाचा आज 7वा दिवस आहे.
पहिले मला एक थोडं बॅकग्राऊंड सांगा, वडील वगैरे काय करतात?
माझे वडील शेतीत करतात.
गाव कुठलं?
गाव बीड जिल्ह्यामध्ये धारूर तालुका.
बीड जिल्हा. काय परिस्थिती आता गावाकडे?
गावाकडे एवढा पाऊस झालाय की जसं क्रॉप जे जे जेवढे काही क्रॉप आहेत पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहेत. आमचे अक्षरशः आई वडील रडतात, काय करावं आम्ही. आणि आमचं जे संशोधन चालू आहे त्यासाठी पैसा लागतो, त्यामुळे फेलोशिपची गरज आहे आम्हाला.
ओके, तुम्हाला तरी संशोधनाचं सुरू आहे, तर नॉर्मली किती खर्च येतो फेलोशिप आणि किती भेटणार आहे तुम्हाला, काय अंदाज? तुमच्या सिनियर्सला किती भेटते फेलोशिप ज्यांना भेटते ते?
फेलोशिप हा, 2 वर्ष, फर्स्ट इयर आणि सेकंड इयर 37,000 पर मंथ.
पर मंथ 37,000 भेटते. रिसर्चला लागतात तेवढे पैसे?
आणि हा लागतात, कारण आम्हाला नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्स असतात. प्रत्येक माझं सॉइल डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युअल फर्टिलायझर्स ते घेण्यासाठी
नाही, 2 मिनिट. आणि तुम्ही रिसर्च आता कशावर करता पीएचडी मध्ये?
माझं पिजन टू क्रॉप आहे. मला वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोबियल कॉन्सर्शन आहेत ते वापरून त्याच्यामध्ये त्या सॉइलची कॉम्पॅटेबिलिटी चेक करण्यासाठी वेगवेगळ्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टी काढण्यासाठी
तुम्ही हे करता. ठीक आहे सर. बाकी सरकार करेल मान्य तुमच्या मागणी?
करल तर वाटते, मग माहित नाही अजून.
7 दिवस झाला आपण थांबलोय. काय मैत्रिणी वगैरे तुमच्या म्हणजे आजारी पडल्या, काय सांगाल?
मैत्रिणी आता एक तर म्हणजे आम्ही आजचा 7वा दिवस आहे, खूप पाऊस झालेला आहे, त्या पावसामध्ये खूप जण आजारी पडले.
नाही, खरं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. 7 दिवस झाले तुम्ही इथं बसलाय, सरकारच्या वतीनं कोणी येत पण नाहीये, आलं पण नाही ना अजून आतापर्यंत?
नाही, येत आहेत.
कोण आलं सरकारच्या वतीनं?
सरकारच्या वतीनं नाही.
पक्ष आहे सर सध्या, ते कुणी येत नाहीये, पण विरोधी पक्ष म्हणजे समजा आमदार खासदार जे प्रत्येक जिल्ह्याचे आहे ते येत आहे.
आता अजित दादा तुम्हाला सांगू का, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एक तर त्यातले इथेच असतात, ठीक आहे, अजितदादा वगैरे.
शिष्टमंडळ कोणी नाही आलं अजून.
एवढे पुण्यात असून सुद्धा तुमच्यापर्यंत हे पोहोचू का नाही शकत?
नाही, नाही पोहोचले सर, नाही आले.
आता 7 दिवस झाले तुम्ही आंदोलन करताय, खूप मोठी गोष्ट आहे.
त्यांनी आमची अजूनपर्यंत काहीच दखल नाही घेतली. आणि आमचा एक असा विषय आहे सर, जर आम्ही ॲग्रिकल्चर वाले, आमचा डायरेक्ट बेनिफिट शेतकऱ्याला होते. जर आता एखादी व्हेरायटी समजा आता रोग येते, त्या रोगावर जर संशोधनच झालं नाही तर ते रोगाला प्रतिकार क्षमते.
तुम्ही कशामध्ये आता पीएचडी करताय?
माझं ॲग्रिकल्चर मध्ये आहे, मृदा विज्ञान मध्ये आहे, मृदा विज्ञान, सॉइल सायन्स डिपार्टमेंट.
त्यात स्पेसिफिक? सॉइल म्हणजे त्यावर रिसर्च करता तुम्ही soil वर?
हा, त्याच्यावर रिसर्च आहे सर. माझा रिसर्च असा आहे की जो आरडीएफ आहे, ठरलेला आरडीएफ असते प्रत्येक क्रॉपसाठी, म्हणजे एनपीके, तो त्याचा स्टडी करायचा आहे मला कम्पॅरिझन मध्ये आणि फॉलिअर अप्लिकेशन द्यायचं आहे, म्हणजे फॉलिअर अप्लिकेशन आहे वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचं, म्हणजे डोस रिड्यूस करायचा आणि जेव्हा त्या क्रॉपला फर्टिलायझरची गरज असेल, जसं माझं सोयाबीन आहे, सोयाबीनला फ्लावरिंगला आणि पॉट डेव्हलपमेंटला जास्त न्यूट्रिएंट्सची गरज असते, तेव्हा त्याला ऍक्च्युअल मध्ये आपण फॉलिअर अप्लिकेशन करतो, जे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आहे, जसे 19-19, 0-52-34 झालं, अमोनियम पॉलिफॉस्फेट झालं, त्याला त्यावेळेला आपण देऊन त्याची ग्रोथ आणि प्रोडक्टिव्हिटी वाढवतो. आणि त्याचबरोबर जे आरडीएफ आहे, जे बेसल डोस देतो ते आपण रिड्यूस करतो, म्हणजे जेणेकरून काय होते, ते रिड्यूस केलं की आणि हे जर फॉलिअर अप्लिकेशन दिलं तर त्याची हाईट जास्त न वाढता त्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ जास्त होते, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी होते आणि रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ जास्त होते. असं माझा research.
तुम्ही एवढे म्हणजे चांगले सगळे रिसर्च करता, तुम्हाला आज तुमच्यावर वेळ काय?
इथून एकूण एक विद्यार्थ्यांचा रिसर्च खूप चांगला, खूप इनोव्हेटिव्ह आहे सर.
आणि ह्या प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी?
प्रामुख्याने शेतकऱ्यासाठीच आहे. आता मी समजा नागपूरची आहे आणि आमचं मेन क्रॉप असते संत्रा. संत्र्याला फळगळती जास्त होते. जर त्या फळगळतीवर संशोधनच झालं नाही, कृषी विद्यार्थ्यांनी संशोधनच केलं नाही, तर मग त्याच्यावर सोल्युशन कसं निघेल?
100%, 100%, 100%. काय वाटतं, सरकार देईल मग तुम्हाला हे?
द्यायलाच पाहिजे सर, कारण आमचे पॉईंट स्ट्रॉंग आहे, आम्हाला द्यायलाच पाहिजे. आम्ही असं मनात म्हणजे कशासाठी पण घेत नाहीये, आम्ही शेतकऱ्यांसाठीच लढत आहे.
चालेल, 100%. मनापासून आभार, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोलला.